Lighthouse foundation वेध व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लाईट हाऊस फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखती आम्ही घेत असतोय आणि या मुलाखतींना लोकांच्याकडून भरघोस असा प्रतिसाद मिळतोय. या प्रतिसादाबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आज देखील आगळी वेगळी मुलाखत घेतोय आपण की महाराष्ट्रामध्ये लोककलाकार अ, लोप पावत चालणारी लोककला ही लोप पावत चाललेली आहे, तर ती जिवंत ठेवण्यासाठी म्हणून कोल्हापूर जिल्हा लोककलाकार संघ या संघटनेचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. त्यांचं नाव आहे विलासराव पाटील बेलवलकर. तर Lighthouse Foundation वेध व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये अ, मी विलासराव पाटील बेलवलकर यांचं सहर्ष असं स्वागत करतो. नमस्ते सर, आज आपण Lighthouse Foundation वेध व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये मुलाखत देण्यासाठी तुमचा वेळ दिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार. तर अ, सर, वेळ न दवडता मी आपल्यासोबत संवाद साधतो. तर सर, मला सांगा, आपलं लोककलाकार किंवा ही लोककला या कलेकडे आपण कसं काय वळलात, त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार सर.
हं.
सर्वप्रथम माझ्या जे म मी ज्या ठिकाणी माझा जन्म झाला अर्जुनवाडा गाव म्हणून, त्या अर्जुनवाडा गावामध्ये माझी माझी मामा स्वतः ते कीर्तनकार, स्वतः डॉक्टर, त्यांच्यापासून ही माझ्याकडे कला चालत आलेली आहे.
हां. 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 बरोबर.
मी माझं शिक्षण काहीच नाही झालेलं, तरी पण मी तबल्यासाठी महादेवराव मोरे म्हणून आहेत, त्यांच्याकडं तीन वर्ष तबला शिकलो.
हं, हं. हं.
महाराष्ट्र शासनाचे एक मला पत्र आलं की तुम्हाला तीस दिवसासाठी ढोलकीसाठी प्रशिक्षणासाठी तुम्हाला आम्ही बोलवतोय, तुम्ही याल का? तर येतो बोललो. मी बारामतीला तीस दिवस ढोलकी प्रशिक्षणासाठी गेलो, तिथे मी ढोलकी शिकलो, हार्मोनियम शिकलो.
बरोबर.
मी स्वतः शाहीर आहे आणि एक छोटीशी लोककला म्हणून माझ्या कोल्हापूर जिल्हा लोककलाकार संघटना मी स्थापन केली आणि स्थापन करून मी ह्या संघटनेचा एक सेवक म्हणून मी काम करतोय.
बरोबर.
आता गेली माझ्याकडं बावीस हजार लोकांची नोंद आहे. ह्या संघटनेचं मी सेवक म्हणून काम करतो सर.
अरे वा! अरे वा! खूप चांगलं.
मला सांगण्याचं एक असं आहे की ज्यावेळी मी बारामतीला गेलो तमाशा प्रशिक्षणला, तिथं स्वतः काळू बाळू, स्वतः स्वाती चिटणीस, विक्रम गोखले ही महाराष्ट्र शासनाकडं ती तमाशा प्रशिक्षण देण्यासाठी आली होती.
हां. हां. हां.
त्यात माझा महाराष्ट्रातून, माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातून माझा नंबर लागला सर.
अरे वा! खूप चांगलं.
मी एक सेवक म्हणून काम केलं की मला अतिशय आनंद वाटला की तमाशा क्षेत्रात मला काम करायची संधी थोडी मिळाली. मी विठाबाई बहुमान यांच्या लावणीला ढोलकी वाजवली सर.
बरोबर. हां.
पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
अरे वा!
मी तिथं स्वतः आमचे अजितदादा पवार वगैरे होते ते बारामतीच्या स्टेजला मी स्वतः त्यांच्यावर काम केलेलं आहे.
हां. अरे वा!
मला आनंद एकच आहे की तिथून मी आल्यानंतर ही संघटना मी ओपन केली की माझ्या लोककलावंतांना जे शासनाचं मानधन जे मिळतं हे मानधन मिळावं आणि मिळायला पाहिजे याच्यासाठी मी काम करत राहिलो की ही साठ पन्नास साठ वय झालेल्या अशा ह्या लोकांच्यासाठी शासनाची एक योजना आहे, वृद्ध कलाकार मानधन कमिटी म्हणून असते.
बरोबर. हं.
त्या कमिटीवरती गेली सर मी वीस वर्षे, म्हणजे माझा आता हा चौथा टर्न आहे, त्या कमिटीवर मी काम करतो.
बरोबर. अरे वाह!
म्हणजेच काम करतो म्हणजे कलावंतांचा सेवक म्हणून काम करतो मी.
अरे वाह! बरोबर.
मी स्वतः शाहीर आहे, स्वतः ढोलकी, तबला, हार्मोनियम, पखवाज, बासरी वाजवतो, गोसावीचा कोका असतो तो स्वतः वाजवतो, दिमडी वाजवतो.
बरोबर.
माझे I B M लोकमतला अशा काही मुलाखती वगैरे झाल्यात, आकाशवाणीला, दूरदर्शनला माझे कार्यक्रम झाल्यात, आकाशवाणीला माझे स्वतःचे भजनाचे कार्यक्रम झालेत, कोल्हापूर आकाशवाणीला झाले, मुंबई बला कार्यक्रम माझे आकाशवाणीला पण झालेत, रेडिओला आहे.
अरे वाह! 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 बरोबर. बरोबर. बरोबर.
हा सेवक म्हणून काम करतो सर मी.
अरे वाह! खूप छान सर. या अ, लोककलाकार जगला पाहिजे आणि त्यासाठी त्यांना मानधन मिळावं. त्याचबरोबर लोककला जिवंत राहावी म्हणून तुमचं जे काही कार्य आहे ते खरोखरच उल्लेखनीय आहे. सर, आपल्या कलाकारांना किंवा ज्या प्रेक्षकांना एखादा अ, शाहिरीचा अ, थोडासा मुखडा आपण म्हणून दाखवावा अशी.
काय असतं सर, शाहिरीचा पण म्हणता येते, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, अभंग गाता येते, एक तरी भजन पण गातो.
बरं. <chuckles>
आता एक पोवाड्याचा बाजू असा आहे, महाराष्ट्र कुल स्वामिनी शस्त्रधरणी दैत्य मर्दिनी भवानी माय वंदितो आज, जन्मले छत्रपती शिवराज स्थापिले शक्तिशाली साम्राज्य जी जी जी.
हां.
हा पोवाडा सर शाहीर कुंतीनाथ करके त्यांनी हा पोवाडा लिहिलेला आहे.
बरोबर. हं.
हे पोवाडे आम्ही असं गात असतो, भजनाचे पण कार्यक्रम करतो.
बरोबर.
मी स्वतः दिमडी वाजवतो, ढोलकी पण वाजवतो.
बरोबर.
पण मला काय करायचं आहे की मला येतं, पण पारंपरिकला मी जास्त महत्त्व देणारा माणूस आहे.
बरोबर.
कारण का तर आता नवीन जे काय पोरांच्याकडे जे आलेत, धांबड धिंगा चालू आहे, तो हा नको आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पारंपरिकला विषय देतो मी. आता शासनाच्या कमिटीवर जरी असलो तरी पण अधिकाऱ्यांना किंवा शासनाला पण मला हे सांगायचं आहे की पारंपरिक जे ज्याच्याकडे आहे त्याच लोकांना हे मानधनचा लाभ मिळावा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कारण का ती कला सांभाळून ती लोक ठेवायला लागले.
बरोबर.
आता काही धांबड धिंगा आला, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, पण पारंपरिक लोककला ही असावी.
बरोबर.
कारण शिवरायांच्या काळापासून जे पोवाड्याचा बाज आला तो पोवाड्याचाच बाज असावा.
बरोबर. बरोबर.
जे एकतारी भजन आहे, एकतारी भजन एक ताऱ्या घेऊनच ती भजन गायला असते, दिमडी गायला असते. भेदिक शाहिरी कशी असते, भेदिक शाहिरीचा हा बाज हा भेदिकच असावा, कारण त्याच्या श्रीकृष्णापासून चालत आलेले आध्यात्मिक विषय असतात त्याच्यात त्याच्यात डप तुंतुन हेच वाद्य असते.
बरोबर.
पण आता काय केलंय ह्या लोकांनी, भेदिक हा नावच संपल्याचा प्रकार असा केला की काय केलंय की नवीन नवीन वाद्य आले, नको असं वाद्य. हे ऑर्केस्ट्रातलं जे वाद्य आहे ते ऑर्केस्ट्रातच असू दे, म्हणजे लावणी लावणीसाठी असतं, हिंदी गाण्यासाठी असतं, ते वाद्य तिथंच असावं.
बरोबर. बरोबर.
पारंपरिक वाद्य कसं आहे की आता आमचं भारूड आलं, भारूडला पखवाजच असावा, टाळकरी असावा, त्यांच्या वेशातच ते गायलं पाहिजे त्यांनी. पोवाड्याचा विषय ज्याचा म्हणजे फेटा आला, डप आला हातात, हा पवाडाच झाला पाहिजे, पवाडा म्हणजे तो शाहीरच दिसायला पाहिजे.
बरोबर.
असं एक कळकळीची विनंती आताच्या कलावंतांना की पारंपरिक हे जपा, तर कुठंतरी आपल्याला पुढं नेता येईल आणि ती टिकून राहील.
बरोबर.
पारंपरिक ही जपलीच पाहिजे लोकांनी.
अरे वा. तर अ, खूप छान सर.
नवीन काळ
मला सांगा की आजचा जो काही कलाकार आहे अ, तो जगला पाहिजे, त्याचबरोबर अ, शासनाकडून अ, तुमची काय अपेक्षा आहे, काय सांगाल याबद्दल?
आता शासनाकडून माझी अपेक्षा आहे, आता वृद्ध कलाकार म्हणून जे शासन मानधन देतच ते शासनाचं काम शासन करत असतं.
हं.
पण शासनाला माझी विनंती एक अशी की जे बोगसगिरी जे आहे, म्हणजे माझा खरोखरचा कलाकार घरी आणि चुकीचा कलाकार पुढे, म्हणजे चुकीच्या कलाकाराला मानधन, बोगस कलाकाराला मानधन नाही.
हं. हं, हं.
तर बोगस कलाकार होऊ नये, बोगस कलाकार बसू नये, याच्यासाठी माझी शासनाला कळकळीची विनंती की ह्या लोकांना
हां, तर मला सांगा की ही जी काही तुम्ही संघटना तयार केली आहे, कोल्हापूर जिल्हा लोककलाकार संघ, कार्यक्षेत्र कोल महाराष्ट्र, तर अ, ही संघटना काढण्यापाठीमागचा उद्देश काय होता आणि कसा ही संघटना कशी निर्माण झाली, काय सांगाल याबद्दल?
महाराष्ट्र संघटना काढण्याचा उद्देश माझा असा की हे माझे कलाकारांना न्याय मिळावा.
हं.
आणखी मी एका गोविंदराव पानसरे म्हणून अण्णा त्यांच्यावरून गोवा ते दिल्ली माझी पायी रॅली आमची होती, त्यांच्यावरून मी गाणी म्हणण्यासाठी आम्ही गेलो होतो.
हं. हं.
शाहीर सदाशिव निकम यांनी मला घेऊन गेले होते.
हं, हं.
तर आम्ही सकाळी सकाळी असं बसलो आंघोळ वगैरे करून सांगलीमध्ये दिंडीच्या ह्याच्यात, आणि अण्णा म्हटलं मला असं काहीतरी करायची माझी इच्छा फार मोठी आहे, मला असं काहीतरी करा, मला काम द्या, मी त्या संघटनेचं कमी जे त्यांचं काम करेन मी, मग ते लोटझाड असू दे त्या लोकांचं मी काम करेन.
हं. हां. हं.
तर अण्णा बोलले की अरे विलास तसं नाही रे, तू शाहीर आहेस, तू कलाकार आहेस, तुझ्याकडे पण आहे ते. मग अण्णा काय आहे माझ्याकडे एवढं? तर म्हणले अरे तू संघटना तयार कर ना कलावंतांची, कलावंतांची संघटना कर, त्यांचं काम कर, त्यांना न्याय मिळेल.
हां, हां.
त्या अण्णांनी सांगितल्यामुळं, पानसरे अण्णांनी सांगितल्यामुळं मी संघटना स्थापन केली आणि ह्या लोकांना आता त्याचा लाभ मिळायला लागला आहे.
बरोबर.
या लोकांचे पैसे तटले, या लोकांचे अडीअडचणीसाठी आपली संघटना उभा असते, यांच्या पाठीशी असते. आणि मी ही संघटना जी आहे ह्या कलावंतांचा एक सेवक म्हणून मी काम करतो.
बरोबर. बरोबर.
एवढंच माझं लोकांना सांगण्याचं.
लाईट हाऊस फाउंडेशनच्या वतीनं घेतली जाणारी ही मुलाखत या संघटनेच्या माध्यमातून तीन हजार लोकांना या संघटनेच्या माध्यमातून मानधन मिळत आहे आणि ते कलाकार आता सुखी झालेले आहेत. तर अशी ही आजची मुलाखत, या मुलाखतीला सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, लोकांना आमचे समजून सांगितलं त्यांची संस्था काय आहे. तर याबद्दल मी लाईट हाऊस फाउंडेशनच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.